जय शिवराय मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठ्यांची बंगालवर स्वारी. इसवी सन सतराशे बेचाळीसच्या एप्रिल महिन्यात मराठी सैन्य चौथाई वसूल करण्यासाठी बंगालमध्ये घुसले. अलिवर्दी खानाच्या छावणीला मराठी वीरांनी कधी वेढा घातला हे खानाला कळले सुद्धा नाही. मराठी घोडदळाची हालचाल इतकी जलद आणि गुप्तपणे चालली होती की नवाबाच्या हेरांना त्यांच्याबद्दल कोणतीच माहिती मिळाली नाही. मराठी दलाचे आधिपत्य नागपूरच्या रघुजी भोसलेंचा दिवाण भास्करराव कोलाटकरांकडे होते. यावेळी मराठी सैन्य सुमारे दहा हजार होते. मराठी सैन्याने नवाबाची रसद तोडली आणि अलिवर अलिवर्दी खानाने मराठी सैन्यावर रात्री हल्ला करण्याचा बेत रचला. हा बंगाली घोळका मराठ्यांनी हेरला. अलिवर्दी खानाकडे काही अफगाण सैनिक होते. त्यांच्या शौर्यावर खानाची मदार होती. पण मराठी सैन्याने खानाच्या सैन्यावर चौफेर हल्ला केला. त्या तिखट मराठी माऱ्यापुढे नवाबाचे सैन्य हतबल झाले. नवाब दिग्मूढ झाला. शेवटी पळ काढत तो कसाबसा कटव्याला पोचला. मराठी तसेच मुर्शिदाबादला आले. या शहराला तट नव्हता, संरक्षण व्यवस्था पुरेशी नव्हती. मराठ्यांनी हे शहर लुटून तिरतकोणला मुक्काम केला. बंगालच्या दक्षिण भागात गंगेच्या पश्चिम तीरावर हुगळी हे मुघल कारभाराचे सर्वात महत्त्वाचे ठिकाण होते. या ठाण्याच्या कक्षेत कलकत्ता, चंद्रनगर, चिनसुरा अनुक्रमे इंग्रज, फ्रेंच आणि डच यांच्या प्रमुख वखारी होत्या. हुगळीचा प्रमुख अधिकारी फौजदार मुहम्मद रजा हा होता. हा आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करून रात्री आकंठ पिण्यात आणि तरुण नर्तकीच्या संगीतात घालवीत असे. मराठ्यांनी कौशल्याने हुगळी शहरात प्रवेश केला आणि पहारे उडवून हुगळीचा किल्ला ताब्यात घेतला. शेषराव हा तिथला गव्हर्नर झाला. या सर्व कामात मराठ्यांना नवाबाचा एक अधिकारी मीर हबीब याची मदत झाली. त्याने मराठ्यांना तोफा बसवलेल्या एक गलबतही मदत म्हणून दिले होते. मराठी सैन्याने यावेळी आपला दरारा इतका बसवला होता की त्यांच्या या कृत्यावर बंगालीतून महाराष्ट्र पुरण महाराष्ट्र पुराण नावाचा एक ग्रंथ गंगाराम याने रचला आहे. मराठ्यांना बंगाली लोक बॉर्गी म्हणत असत. हा शब्द बारगीर या शब्दावरून आला आहे. या स्वारीनंतर काही दिवसातच अलीवर्दी खानाने मराठी सैन्याशी युद्ध करून चिल्का सरोवरापर्यंतचा मुलूख सर सर केला होता. मराठी वीरांची दुसरी स्वारी सतराशे त्रेचाळीसमध्ये झाली. यावेळी स्वतः पेशवा पन्नास हजाराचे सैन्य घेऊन बंगालमध्ये घुसला. बंगालमध्ये भीतीमुळे हाहाकार उडाला. बंगाली लोकांची पा पाचावर धारण बसली. सैन पेशव्याच्या सैन्याला प्रतिकार करणे शक्यच नव्हते. पेशवा काशीहून सासाराम, दाऊदनगर, गया, मोंगीर या मार्गाने बंगालमध्ये आला. रघुजी भोसले यांनी रघु रघुजी भोसले यांची सेना यावेळी बंगालमध्येच होती. दोन अफाट मराठी सेना यावेळी बंगालमध्ये होत्या. खरं म्हणजे या दोन मराठी सैन्यात सामंजस्य नव्हते. नवाबाने पेशव्याला बावीस लाखाची रक्कम देण्याचे ठरवले. पेशव्यांनी ही रक्कम नवाबाकडून वसूल केली. कलकत्त्याच्या इंग्रज व्यापाऱ्यांनी या मराठी मोहिमांबद्दल लिहिले आहे. काही काळ कास काशिम बाजार आणि कलकत्ता आणि पटना येथील आमचा व्यापार पूर्ण व्यवहार पूर्ण बंद करण्यात आला. मराठे परत स्वारी करून आल्यामुळे आमच्या तोफा सुस्थितीत ठेवण्याचे हुकूम आम्ही दिले. शंभर बक्सारी आमच्या नोकरीत होते. नागरिकांची एक फौजही तयार केली. व्यापाऱ्यांनी आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी शहराभोवती आपल्या खर्चाने एक खंदक खणण्याची योजना मांडली. काउन्सिलने या योजनेला संमती देऊन पंचवीस हजार रुपये उसने दिले. किल्ल्याच्या दरवाजापासून मोठ्या तलावापर्यंत जाणाऱ्या रस्त्यापर्यंत हा खंदक पुरा झाला. पुढे तो गोविंदपूरच्या गोविंदपूरपर्यंत असलेल्या कंपनीच्या हद्दीपर्यंत खणत नेण्यास सुरुवात झाली आहे. ही आहे प्रसिद्ध मराठा खंदकाची सुरुवात. पाच किलोमीटर लांबीचा हा खंदक होता. पटना शहराभोवती मराठी स्वारांच्या भीतीने एक तट बांधण्यात आला होता. भास्कर रामाने बंगालवर सतराशे चौवेचाळीसमध्ये तिसरी स्वारी केली. अलीवर्दी खान यामुळे हताश झाला. पेशव्याला दिलेले पैसे वाया गेले. यावेळी मात्र त्याने एक नवीन डाव खेळण्याचे ठरवले. त्याचा प्रमुख अफगाण सेनापती गुलाम मुस्तका मुस्तफा खान याच्याशी सल्लामसलत करून नवाबाने मराठी वीराविरुद्ध एक कट रचला. मराठ्यांना मित्रत्वाच्या नात्याने बोलवून त्यांची कत्तल करण्याची योजना होती.
त्यासाठी नवाबाने बिहारची सुभेदारी मुस्ताका खानला कबूल केली. एक योजना गुप्तपणे तयार झाली. भास्कर रामाबरोबर यावेळी दोन मुसलमान सेनानी होते, शहामत खान आणि अलीभाई कारावल अशी त्यांची नावे होती. अलीवर्दी खानाची दोन माणसे दिवाण राजा जानकीराम आणि गुलाम मुस्तफा खान हे भास्कर रामाकडे आले. चर्चेमध्ये जी रक्कम ठरेल ती देण्यास नवाब उत्सुक असून मराठे येऊन नवाबास भेटतील तर लागलीच रक्कम अदा केली जाईल असे आश्वासन नवाबाच्या लोकांनी मराठ्यांना दिले. विश्वासघात होणार नाही याचे आश्वासन मिळाल्याने भास्कर रामाने नवाबाकडे जाण्याचे कबूल केले. भेटीचा मुहूर्त ठरला. भेटीसाठी मानकरा मैदान ठरवण्यात आले. एकतीस मार्च सतराशे चौवेचाळीस या दिवशी भास्कर राम आपल्या एकवीस सेनानींसोबत मानकऱ्याच्या मैदानात आला. जानकीराम आणि मुस्तफा खान यांनी त्यांचे स्वागत केले. मराठ्यांना खास सजवलेल्या तंबूत नेण्यात आले. अल अलीवर्दी खान घात करेल असे वाटल्याने रघुजी भोसले मागेच राहिले. तंबूत रुजामे पसरले होते. मोठी सजावट करण्यात आली होती. मराठ्यांची सर्व सरबताई चालू असतानाच इशारा झाल्यावर तंबूच्या भोवती जमलेल्या नवाबाच्या सैनिकांनी मराठ्यावर हल्ला चढवून बावीस मराठी वीरांना दगाबाजीने ठार केले. मराठी सैन्याने माघार घेतली. नवाबाने सैन्यात दहा लाखांची खैरात केली. सर्व अधिकाऱ्यांना बढत्या दिल्या. बंगालमध्ये मात्र आजही भास्कर रामाचा धाक आहे. लहान मूल रडायला लागले तर आया त्यांना दम देतात की रडायचे थांब, नाहीतर भास्कर पंडित येऊन घेऊन जाईल. बंगालीत मराठी बारगिरावर कवनेच आहेत. छेले घुमालो पद जुडालो बॉर्गे आलो देशे, बुलबुली ते धन खेयशे खजना देबो किशे. धन्यवाद.